सध्या मी रहाटेवाडी बोराळे या रोडवर उभा असून अ, बोराळे गावालगतचा जो ओढा आहे त्या ठिकाणी उभारलं आपण उभा आहे आणि काय आपण या छायाचित्रात बघू शकतो की या ह्या पानसर जे गवत आहे हे प्रच प्रचंड प्रमाणात वाढलेलं आहे आणि काय याच्या संदर्भात याचा जो अडथळा होतो त्याच्या वड्याचं पाणी प्रवाहित होण्यासाठी अडचण येते. त्याच्या संदर्भात आपण बोलण्यासाठी काही गावकरी आपल्या समोर आहेत, ते आपण त्यांच्याशी संवाद साधूया. अ, नमस्कार, बोला.
मी विठ्ठल चौगुले. आपण जे आता सध्या उभा आहे बोराळे रहाटेवाडी या रस्त्यावरती जो पूल आहे या पुलावरती आपण उभा असून या पानसार व इथली झाडं काढण्यासाठी यापूर्वी बांधकाम विभाग मंगळवेढा या पाटील साहेबाकडे वारंवार आपण पत्रव्यवहार केला असून आत्तापर्यंत त्याची त्यांनी न दखल घेता तसंच ठेवलेलं आहे. पूर्वी एकदा आम्हाला त्यांनी सूचना दिली की चिलाळ काढण्यासाठी जी सी पी पाठवले, परंतु कुठल्याही प्रकारचे इथं जी सी पीनं चिलाळ काढलेलं दिसत नसून हा बोगस व्यवहार झालेला आहे चिलाळ काढणीचा. तरी या संदर्भातही आम्ही तक्रार केलेली असून आता सध्या आपण बघताय की थोडं जरी पाऊस पडला तरी या वड्याला भरपूर पाणी येतं, त्यामुळं वाहतुकीचा खोळंबा होऊन इकडं रहदारीचा रस्ता आहे, इथं जवळच पेट्रोल पंप असल्यामुळं पेट्रोल टाकण्यासाठी सारखी ये जा मोटरसायकल असो शेतकऱ्याची वाहने असो यांना अनेक वारंवारी अडथळा येतो आणि वड्याला पाणी जास्त आल्यानंतर वड्याचा प्रवाह सुरू झाल्यानंतर दुर्घटना घडण्याची शक्यता दाट असून ही दुर्घटना टाळण्यासाठी प्रशासनानं बांधकाम विभागाने तातडीने याच्यावरती उपाययोजना करावी ही विनंती तुमच्या माध्यमातून त्यांना करतो.
या ओढ्यावर आपण उभा आहे, तसंच एक पूल अ, बोराळे ते मंगळवेढा मार्गावर सुद्धा असून त्या पुलाची सुद्धा उंची कमी आहे, त्याच्यामुळं वाहतुकीला अ, थोडंसं जरी पाणी आलं तर वाहतुकीला अडचण होऊन अ, त्याचा गावाचा संपर्क तुटतो. तर ते अडचण लक्षात घेऊन अ, सार्वजनिक बांधकाम विभागानं लवकरात लवकर हे काम मार्गी लावावं असं सामान्य जनतेची अपेक्षा आहे. स्टार साम्राज्य न्यूज करता मी अशोक सुतार, बोराळे, मंगळवेढा. बातम्या पाहण्यासाठी स्टार साम्राज्य न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनचे बटन दाबून आपल्या मोबाईलवर नोटिफिकेशन्स मिळवा.